हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या अतिशय महत्त्वाच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये अमरावतीमध्ये या उडान सुरू करण्याकरता आपल्यामध्ये उपस्थित झालेले भारत सरकारचे यंग, डायनामिक आणि हँडसम मंत्री श्री राममोहन नायडूजी आणि तसेच सहकारी पण आम्ही त्यांना दिले आहेत, यंग, डायनामिक अँड डॅशिंग असे आमचे मुरलीधर मोहोळजी, आपले महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवारजी. यासोबत दुसरं महत्त्वाचं काय आहे, तर या ठिकाणी जी पायलट ट्रेनिंग स्कूल सुरू होणार आहे ही याकरता महत्त्वाची आहे की या एका पायलट ट्रेनिंग स्कूलमुळे आपलं अमरावती हे जगाच्या नकाशावर येत आहे. कारण साऊथ ईस्ट एशियामधली सगळ्यात मोठी पायलट ट्रेनिंग स्कूल ही अमरावतीमध्ये सुरू होते आणि जवळपास दरवर्षी एकशे ऐंशी पायलट हे अमरावतीमध्ये या ठिकाणी तयार होतील. जवळपास चौतीस विमानं या ठिकाणी पार्क असतील, जी विमानं या ठिकाणी ट्रेनिंग देतील आणि यातनं केवळ पायलट तयार होतील इतक्या पुरते मर्यादित नाही आहे. अशा प्रकारची पायलट ट्रेनिंग स्कूल आल्यामुळे मोठ्या प्रमाणात इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी सुरू होते, अर्थव्यवस्थेला चालना मिळते, वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचे इनडायरेक्ट बेनिफिट्स हे जॉब क्रिएशनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होतात. आणि म्हणून मला असं वाटतं की मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये आपल्याला मिळालेली ही एक खूप मोठी भेट आहे की आता अमरावती हे केवळ एक विमानतळ म्हणून या ठिकाणी ओळखलं जाणार नाही, तर जगाच्या पाठीवर साऊथ ईस्ट एशियामधली सगळ्यात मोठी पायलट ट्रेनिंग स्कूल कुठे आहे, तर ती आपल्या अमरावतीमध्ये आहे. अशा प्रकारे अमरावतीला एक नवीन ओळख या माध्यमातून मिळते. आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळात आपलं सरकार असताना आपण अमरावतीमध्ये टेक्स्टाईलचं सेंटर सुरू केलं आणि इतक्या मोठ्या प्रमाणात हे टेक्स्टाईल हब आपण पॉप्युलेट केलं. आज आपल्याला कल्पना आहे की ज्या एम I D C मध्ये इंडिया बुल्सच्या व्यतिरिक्त काही दिसत नव्हतं, त्या एम I D C मध्ये जवळजवळ सगळे प्लॉट संपले, तिथे मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री सुरू झाली, अजून नवीन प्लॉट्स आपल्याला आता त्या ठिकाणी एक्वायर करावे लागले. आणि त्याच वेळी आपण प्रपोजल पाठवलं होतं माननीय मोदीजींकडे की मोदीजींनी देशामध्ये सात टेक्स्टाईल पार्क हे तयार करायचं ठरवलं होतं, त्यातला एक पार्क आमच्या अमरावतीला द्यावा आणि मोदीजींनी ते मान्य केलं आणि पीएम मित्राचा टेक्स्टाईल पार्क आपल्या इथे आता सुरू झालेला आहे. त्याचे इन्फ्रास्ट्रक्चर आपण सुरू करतोय आणि मोठ्या प्रमाणात दोन लाख लोकांना रोजगार देईल अशा प्रकारचा टेक्स्टाईल पार्क आपल्या अमरावतीमध्ये होतोय. आणि कापसापासनं कापडापर्यंत आणि कापडापासनं फॅशनपर्यंत सगळ्या प्रकारचं इंटिग्रेशन या टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे आपला जो कापूस उत्पादक शेतकरी आहे त्याला देखील मोठ्या प्रमाणात फायदा या टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून या ठिकाणी होणारा होताना दिसणार आहे.